नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर ऊसाची तोडणी सुरू आहे. म्हणजे कुठं हार्वेस्टरने तोडणी होते तर कुठं जे मजूर आहेत ते ऊसाची तोडणी करतायत. पण ऊस तोडणी झाल्यानंतर महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागात आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये जे ऊसाचा फड असतो त्यात जे पाचट उरतं ते पेटून देण्याची पद्धत आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता या फडामध्ये सुद्धा हे पाचट अशा प्रकारे पेटून दिलं गेलंय. पण नवीन जे अभ्यास होत आहेत त्यात गेल्या काही वर्षामध्ये पाचटाची कुट्टी केली पाहिजे आणि त्यातून सेंद्रिय खताची निर्मिती केली पाहिजे असं अनेक तज्ज्ञ सांगत असतात. तरीही महा महाराष्ट्रामध्ये जवळपास मी मराठवाड्यात बघतोय तर सर्वच ठिकाणी जवळपास अशा प्रकारे फड पेटवून देण्याची पद्धत आहे. म्हणजे आता याचे दुष्परिणाम नेमके काय होतात आणि कुट्टी केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात या दोन्ही गोष्टी आपण आता नीटपणे समजून घेऊ. शेतकरी हा फड नेमका का पेटवून देतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यावेळी हा संपूर्ण फड पेटवून दिला जातो त्यावेळी अनेक मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात. म्हणजे जी जी मायक्रो ऑर्गॅनिझम्स ऊसाला किंवा कोणत्याही पिकाला वाढण्यासाठी मदत करतात, ते जमीन भुसभुशीत ठेवतात, ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स या आगीसोबत जाळले जातात आणि गांडुळं सुद्धा मोठ्या प्रमाणावर या आगीमध्ये जाळली जातात. त्यामुळे जी जमीन भुसभुशीत ठेवण्याची निसर्गाची यंत्रणा आहे ती यंत्रणा इथं फेल होते आणि ते जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते मोठ्या प्रमाणावर पिकाला पोषक असतात. कारण की आता ही तुम्ही जमीन जर बघितली तर यावरचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते पूर्णपणे जाळले गेलेत आणि हे पाचट पण जाळलं गेलंय. आता हे पाचट जाळलं गेल्यामुळं आणि ते भुसभुशीत जमीन भुसभुशीत करणारे ते मायक्रो ऑर्गॅनिझम जाळले गेल्यामुळं ह्या जमिनीमध्ये कठीणपणा येतो. म्हणजे या राखेमुळं या जमिनीत जो भुसभुशीतपणा आहे तो ऑलरेडी कमी झालेला आहे. म्हणजे ते मायक्रो ऑर्गॅनिझम मारले गेल्यामुळं ती यंत्रणाच नष्ट झाली. आता ती यंत्रणा नष्ट झाल्यामुळं आणि ही जी राख तयार झालेली आहे ही राख त्या छिद्रांमध्ये गेल्यामुळं एक क्षाराचा थर तयार होतो आणि जमिनीमध्ये कठीणपणा येतो. म्हणजे जमीन पाहिजे तशी मऊ राहत नाही. आता जमीन मऊ राहत नाही आणि जमीन ज्यावेळी मऊ राहत नाही त्यावेळी जी हवा खेळती राहायला पाहिजे पिकाच्या मुळाशी ती तशी हवा खेळती राहत नाही आणि ती यंत्रणाच पूर्णपणे डिस्टर्ब होते. आता हवा खेळती राहिली नाही किंवा त्यात पाण्याचा निचरा व्यवस्थितपणे झाला नाही तर आपलं पुढचं पीक हे नीटपणे येत नाही आणि ऊसाची वाढ व्यवस्थितपणे होत नाही. आता यामुळं एवढा प्रॉब्लेम जमिनीला होतोय किंवा जमिनीची जी उत्पादकता आहे ती कमी होते आणि ते जीवाणू मारले जातात हे तुमच्या लक्षात आलं. पण याला ऑप्शन काय आहे? तर याला ऑप्शन आहे या पाचटाची बारीक कुट्टी करणं आणि त्याचं मल्चिंग करणं. त्यामुळं जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स, जे जीवाणू मी तुम्हाला मगाशीपासून सांगतोय, त्या जीवाणूंना खाद्य मिळतं. त्या जीवाणूंनी हे सेंद्रिय घटक खाल्ल्यामुळं त्या ज्या पिकाच्या वाढीसाठी पोषक जी द्रव्य आहेत ती जमिनीमध्ये सोडली जातात आणि ते पिकाच्या वाढीसाठी चांगलं असतं. तर ज्यावेळी कुट्टी केली जाते त्यावेळी आपण पाणी देतो आणि इतर गोष्टी होत्या, त्यामुळं जे सेंद्रिय खत आहे ते ऑटोमॅटिकली किंवा आपोआप या शेतामध्ये तयार होतं आणि रासायनिक खतांचा जो वापर आहे तो आपल्याला कमी करता येऊ शकतो. आता ज्यावेळी रासायनिक खतांचा वापर कमी होतो त्यावेळी शेतीला कोणत्या प्रकारचे फायदे होतात हे काही मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळं शेतकरी आता काही प्रमाणात जरी मल्चिंगकडे वळत असले तरी ही पारंपरिक पद्धतीनं जे फड पेटवून देण्याची पद्धत आहे ती शेतकऱ्यांनी आता पूर्णपणे बंद केली पाहिजे. या कुट्टी यंत्रणेकडे आपण गेलं पाहिजे, त्यामुळं आपल्या जमिनीची उत्पादकता ही मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. आता या कुट्टी करण्यामुळं आणखी काही फायदे होतात. म्हणजे आपण नेहमी ऐकत असतो, अशी नेहमी ओरड केली जाते की ऊसाच्या शेतीला प्रचंड पाणी लागतं आणि ऊसाच्या शेतीला पाणी जास्त लागतं, त्यामुळं जास्तीची शेती ओलिताखाली आणता येत नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळी आपण कुट्टी करतो किंवा कुट्टीचं आच्छादन करतो त्यावेळी सूर्याची किरणं ही जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळं जमिनीत जे पाणी असतं त्या पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि आपल्याला वेळोवेळी पाणी देण्याची गरज शेतीला पडत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे सूर्याची किरणं न पडण्याचा आणखी एक फायदा होतो. तो फायदा म्हणजे शेतकऱ्याच्या थेट खिशाशी म्हणजे त्याच्या आर्थिक गोष्टीशी निगडीत आहे. म्हणजे सूर्याची किरणं जमिनीवर पडली नाहीत की तणाला वाढायला स्कोप मिळत नाही आणि तण जर वाढलं नाही तर शेतकऱ्याचा खुरपणीचा खर्च हा कमी होतो. त्यामुळं शेती ही कमी खर्चात होऊ शकते किंवा ऊसाचं पीक हे कमी खर्चात येऊ शकतं, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. या विषयावर आम्ही काही शेतकऱ्यांशी सुद्धा बोललो. आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी आम्ही पूर्ण या पाचटाची कुट्टी करतो किंवा मल्चिंगसाठी ते तयार करतो त्यावेळी आम्हाला काही प्रश्नांना सामोरं जावं लागतं. म्हणजे त्यातला पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळी कुट्टी केली जाते त्यावेळी शेतीची जी मशागत होते, म्हणजे ऊसाच्या अंतर्गत जी मशागत करायची असते त्या मशागतीला अनेक अडथळे येतात, कारण की या पाचटामुळं अवजार आहेत ती चालवायला त्यांना प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट म्हणजे समजा हा फड आहे, या फडामध्ये या कुट्टीचं आपण मल्चिंग केलं किंवा पाचटापासून कुट्टी तयार केली तर शेजारचा जो फड आहे त्यातल्या एखाद्या शेतकऱ्याने जर ऊसतोडीनंतर ते फड पेटून दिलं तर आपल्याकडं सुद्धा आग लागण्याची शक्यता असते आणि जर आपल्याकडं आग लागली तर आपलं जे थोडंफार वाढलेलं ऊसाचं पीक आहे ते सुद्धा जळून भस्मसात होतं आणि त्याचा खूप मोठा तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागतो.
अशा गोष्टी अ, टाळण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित आलं पाहिजे आणि त्यांनी एकत्रितपणे ठरवून हा सगळा प्रयत्न सार्वजनिकरित्या केला पाहिजे. जर समजा कोणत्या शेतकऱ्यांनी पाचट पेटून दिलं नाही तर दुसऱ्याचं शेत पेटण्याची काही वेळच येणार नाही. त्यामुळं अ, शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन अ, नीटपणे सेंद्रिय शेतीचा अभ्यास केला पाहिजे आणि आपली शेती दिवसेंदिवस कशी आधुनिक करता येईल याचा विचार केला पाहिजे. आता हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अ, तुम्ही कुट्टी करता की अ, फड पेटवून देता हे सुद्धा मला सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.